सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. वाढीव दरामुळे सहकारी पाणी पुरवठा संस्था अडचणीत येतील, बाळासाहेब पाटील. सहकारी पाणी पुरवठा संस्थांना एक रुपये सोळा पैसे प्रति युनिट या सवलतीच्या दराने वीज बिल आकारणी व्हावी. वाढीव दरामुळे सहकारी पाणी पुरवठा संस्था अडचणीत येतील, असे प्रतिपादन माजी सहकार मंत्री, सह्याद्री साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी केले. वसंतगड तालुका कराड येथे चंद्रसेन सहकारी पाणी पुरवठा संस्थेच्या वार्षिक साधारण सभेत ते बोलत होते. सहकारी उपसा जलसिंचन योजनांमुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जमिनी बागायती झाल्या, त्यांचे आर्थिक जीवनमान उंचावले. जिरायत शेती बागायत झाल्याने स्थानिकांना रोजगार उपलब्ध झाला. शेतीला शाश्वत सिंचनाची सोय झाली. शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आली. परंतु माहे एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सहकारी पाणी पुरवठा संस्थांना पाच रुपये अठ्याहत्तर पैसे या वाढीव दराने वीज बिलाची आकारणी झाल्याने वीज बिले चौपटीने आले आहेत. ती सहकारी संस्थांना परवडणारे नाही. या सहकारी संस्थांमुळे हरिक्रांती झाली. ऊसासारखे नगदी पीक वाढू लागले. खटाव तालुक्याला डोंगरी विभागातून वगळले. यामुळे खटाव तालुक्यातील नागरिकांच्या अनेक सवलती होणार बंद. महाराष्ट्र राज्य शासनाने काढलेल्या एका अध्यादेशानुसार सातारा जिल्ह्यातील कायमस्वरूपी दुष्काळी म्हणून गणलेल्या खटाव तालुक्याला डोंगरी विभागातून वगळले आहे. शासनाच्या या निर्णयामुळे जागृत घटकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. मुंबईत मंत्रालयात डोंगरी विकास कार्यक्रमासंदर्भात एक अध्यादेश काढला आहे. या अध्यादेशानुसार खटाव तालुक्यात मिळणाऱ्या अनेक सवलती यामुळे बंद होऊ शकतात. यामुळे हजारो विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारामुळे होणार आहे आणि अनेकांना रोजगारास मुकावे लागणार आहे. सातारकर हो, तुमची एसटी वेळेवर येत नसेल तर वाट पाहू नका. सातारा जिल्ह्यातील दोनशे पासष्ट बसेस तेवीस ऑगस्ट पासून गणेश उत्सवासाठी इतर जिल्ह्यात पाठवण्यात आले आहेत. त्यामुळे तुमची एसटी वेळेवर आली नाही तर तुम्ही पर्यायी वाहनाचा उपयोग करून आपल्या इच्छित स्थळी पोहोचावे. एसटीची कृपया वाट पाहू नये. साताऱ्यातील आगमन मिरवणुकीवेळी बीम लाईट चालकावर गुन्हा. बीम लाईटसह डोळ्यांना त्रास होणाऱ्या इतर लाइटिंगला बंदी असतानाही साताऱ्यात गणेश आगमन मिरवणुकीत त्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी अजिंक्य साऊंड सिस्टीमचा मालक स्वप्नील भोसले, राहणार कोडोली, सातारा याच्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी पोलिसांनी ही कारवाई केली. बीम लाईटसह डोळ्यांना त्रास होईल अशा इतर लाइटिंगवर बंदी घालण्यात आली आहे. याचा कोणी वापर केल्यास त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. चंदननगर कोडोली तालुका सातारा येथे भर दिवसा घरफोडी, चाळीस हजारांचा मुद्देमाल लंपास. चंदननगर कोडोली तालुका सातारा येथे भर दिवसा अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली. चोरट्यांनी घरातून सुमारे चाळीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना दिनांक बावीस ऑगस्ट रोजी भर दिवसा घडली आहे. या प्रकरणी शशांक शिवाजी पालेकर, वय बावीस, राहणार चंदननगर सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. कराड तालुक्यातील मरळी फाटा ते चोरजवाडी येथील ग्राम रस्त्याची दयनीय अवस्था.
या दयनीय अवस्थेमुळे शाळकरी मुलांना व नागरिकांना प्रवास करताना होतोय मनस्ताप आणि बसतोय आर्थिक भुर्दंड. कुसूर तालुका कराड येथे वन्य प्राणी सर्पांबाबत जनजागृती. वाईल्ड हार्ट रेस्क्युअर नाईट्स या निसर्गरक्षक सेवाभावी संस्थेच्या वतीने कुसूर तालुका कराड येथील सगामा विद्यालय बामणवाडीच्या जिल्हा परिषद शाळेत सर्प जनजागृती कार्यक्रम झाले. कुसूर येथील विद्यालयात व बामणवाडी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना वाईल्ड हार्ट रेस्क्युअर संस्थेने गणेश काळे यांनी सर्प या प्राण्यासह विविध जंगली प्राण्यांची माहिती दिली. मलकापूर कराड येथे महामार्गावर इलेक्ट्रिक दुचाकी जळाली. पुणे मंगळूर आशियाई महामार्गावर मलकापूर गावाच्या हद्दीत इलेक्ट्रिक दुचाकीने अचानक पेट घेतला. या आगीमध्ये इलेक्ट्रिक दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली. रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दोन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. चौकातच the burning बाईकचा थरार झाल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. अंबवडे संमत वाघोली तालुका कोरेगाव येथे भाविकांचा अपघात, एक जण ठार, दोन जण जखमी. श्रावणी अमावस्येला फलटणच्या बिरोबा देवाला कृष्णेच्या पाण्याने आंघोळ घातली जाते. त्यासाठी वडूज तालुका सातारा येथे कृष्णा नदीचे पाणी फलटण तालुक्यातील सरडे, राजाळे, भाडे खुर्द या गावातील सुमारे अठरा ते भाविक चालत परतीच्या प्रवासाला लागले होते. यावेळी अज्ञात वाहनाने तीन भाविकांना चिरडले. त्यामध्ये एक भाविकाचा मृत्यू झाला असून दोघे जखमी झाले आहेत. अंबवडे संमत वाघोली तालुका कोरेगाव येथे हा अपघात झाला असून वाहन चालक पसार झाला आहे. विक्रम तानाजी पिसाळ वय बावीस, राहणार भाडी खुर्द, तालुका फलटण असे ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी वाठार पोलीस तपास करीत आहेत. सुरवडी तालुका फलटण येथे चोरी, दोन तोळ्यांचा ऐवज लंपास. सुरवडी तालुका फलटण येथे घराबाहेर अंगणात झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील दोन तोळ्यांचा सोन्याचा टाक हिसकावून घेऊन चोरट्यांनी पोबारा केल्याची घटना शनिवारी मध्यरात्री घडली. चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले असून फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंद झाला आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.